महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात उदगीर येथे आज 4 सप्टेंबर 2024 रोजी नगरपरिषदेने उभारलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची विशेष उपस्थिती होती. उदगीर येथे झालेले हे बुद्ध विहार म्हणजे कर्नाटक राज्यातील कलबुर्गी येथे असलेल्या बुद्ध विहाराचीच प्रतिकृती असल्याचे दिसत होते. या कार्यक्रमाला प्रचंड अशी गर्दी होती. नांदेड शहरातील आंबानगर येथून आलेल्या काही कार्यकर्त्यांनी समाज टीव्हीला दिलेली ही त्यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 उदगीर येथील विश्वशांती बौद्ध विहार या बौद्ध विहाराचे लोकार्पण आज आपल्या देशाचे महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज या ठिकाणी या विश्वशांती बौद्ध विहाराचं लोकार्पण झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी, या उद्घाटन सोहळ्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचं ज्यांनी या ठिकाणी या विश्वशांती बौद्ध विहाराचं या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल आमच्या नांदेडवासियांच्या वतीने मी त्यांचं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या अद्वितीय कार्यक्रमासाठी आम्ही नांदेडवरून माननीय राहुलजी वाठोरे, संदीपजी भोवरे, सागरजी वाठोरे, राजकुमारजी कवडे आणि कपिलजी नरवाडे सोबतच मी भालचंद्र वाठोरे या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आम्हाला भाग्य लाभलेलं आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. आपल्या सर्व उदगीरवासियांचं आम्हा नांदेडवासियांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. जय भीम, जय संविधान, जय असो.
भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.